मग मांजरीचा आवाज कसा असतो, बोक्याचा आवाज कसा असतो, मांजर करायची.
अरे गुणवंता, कुठं गेला ते गुणवंता? बाबा, सकाळपासून नाही का वावरात नाही. अरे वानर आहे म्हणते रे, ते गणपत बुडा म्हणून राहिला. अरे जरा वावराकडे जाऊन पाहिजे ते बुडा.
काय राहिले माया बोलक सारे आता दात पडले ना, आता काय ना काही ना, माझ्या तोंडात तिथं बोट पाडता, दाता पाडता. असं मी एक पात्र त्या
कुठे आहेस? मम्मी, मम्मी, मी बाहेर खेळते. अगं ये इकडे, तुझे पप्पा बोलावतेस. आणि तू सुदेश कुठे आहेत?
मी आलो कारंजा लाडमध्ये. परिवर्तन न्यूज 24 मध्ये आपलं स्वागत आहे. आज कारंजा लाडमध्ये खरोखर एक कलावंत आहे शेषरावजी चव्हाण साहेब, त्यांची आपल्याला मुलाखत घ्यायची आहे. संपूर्ण महाराष्ट्र हा चॅनल लाईव्ह बघतोय. मी चव्हाण सरांकडे आलो. काही आपण त्यांच्या जीवनातील तुटपुंजी काय जे संदर्भ आहे ते विचारूया. कलावंत कसा असतो, कलावंत कुठं एक हिऱ्यासारखा चमकतो, या संदर्भात आपण आपल्या परिवर्तन न्यूज 24च्या माध्यमातून त्याला हायलाईट करायचं आहे. सर, मी आपणाकडे आलो. आपलं नाव काय?
नमस्कार, मी शेषराव चव्हाण, नाट्यकर्मी. माझा जो छंद आहे हा लहानपणापासूनच मला एक कलाक्षेत्राची जाणीव असून मी लहानपणापासूनच या क्षेत्रामध्ये वावरतोय. तशी ही एक नैसर्गिक देणगी असते सर, आणि या नैसर्गिक देणगीमध्ये ती प्रत्येकाला मिळते किंवा नाही मिळते मला माहित नाही, पण मला ती मिळाली. मला लहानपणापासूनच एक नृत्याची, आवाजाची, अभिनयाची, वेगवेगळे वाद्य वाजवण्याची एक कला अशी लहानपणापासूनच मला ती सवय होती. आणि मी जिज्ञासू असा आहे की मला नाही का लहानपणापासूनच कुठेतरी काही कार्यक्रम असला तर ते कार्यक्रम बघायचा, कुठे एखादा कलापथक असेल तर कलापथक जाऊन बघायची, कुठे एखादा काही नाटक वगैरे असेल नाटक जाऊन बघायचं. त्यामधून मला ती आवड निर्माण झाली आणि लहानपणापासूनच मला जेमतेम माझ्या 12 वर्षापासूनच या क्षेत्रामध्ये मी उतरलो.
धन्यवाद सर. सर, मी तुम्हाला प्रश्न करतो, आपण जिल्हा परिषद अंतर्गत एक पात्री असेल, दोन पात्री असेल, तीन पात्री असेल, या नाटकामध्ये आपण सहभागी झाला होता का?
सर, तसं पाहिलं तर आमची एक दारव्हा तालुक्यामधील एक टीम होती. तसे माझे मित्र एक विजयजी डोंगरे सर आहेत, मोरे सर आहेत, आणखी बरेचसे मंडळी आहेत आमचे, शंकरराव जाधव आहेत. तर आमची एक अशी टीम बनली का पीप हा कार्यक्रम जो असतो हा जिल्हा परिषद अंतर्गत नाही का तो राबवायचे आपले जिल्हा परिषद शाळेवाले किंवा ज्या जी सरकारी ज्या शाळा असतात त्यामध्ये, तर मला त्यामध्ये त्यांची निवड केली होती आणि त्या निवडीमध्ये मला नाही का त्यांनी एक समन्वयक म्हणून काम दिलं. आणि समन्वयक म्हणून काम दिल्यानंतर माझी त्यांनी कुठेतरी कला पाहिली असेल, माझी बोलण्याची त्यांनी एक कुठेतरी एक हे पाहिली असेल, म्हणून त्यांनी मला नाही का त्याच्यामध्ये काम दिलं. आणि काम दिल्यानंतर मग मी त्या त्या शाळेवर जायचो आणि त्या शाळेमध्ये जी मुलं येत नाही त्यांना मी प्रवृत्त करायचो की ही शाळा आपल्या गावची आहे, या शाळेमध्ये आले पाहिजे, शाळेमध्ये शिकले पाहिजे, शिकून मोठे हो झाले पाहिजे. मी त्यांना छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वसंतरावजी नाईक हे जसे शिकलेत आणि पुढे गेलेत तर त्याच्या शिक्षणाच्या ओघामध्ये त्यांना आणण्याचा प्रयत्न करत होतो मी. त्याच्यामध्ये सर मला मग वेगवेगळ्या अशा भूमिकांमध्ये जाऊन मी त्यांना मग पशु पक्षाचे आवाज काढून दाखवायचो, वेगवेगळे मिमिक्री करून दाखवायचो आणि त्यांना शाळेमध्ये प्रवृत्त करायचो.
धन्यवाद सर. आपण आपला स्वतःचा जिल्हा सोडून महाराष्ट्रात इतर जिल्ह्यात एक पात्री दोन पात्री नाटक केलं असं प्रेक्षकासमोर सांगाल का?
एक पात्रीमध्ये मला असे बरेचसे असे प्रोग्राममध्ये मी एक पात्री करायचो की ज्याच्यामध्ये चार भूमिका असायच्या. त्यामध्ये एक वडिलांची, आईची, मुलाची, म्हाताऱ्याची, म्हातारीची अशी भूमिका असायची. मग सहाही लोकांचे आवाज काढून सहाही लोकांच्या पात्रामध्ये जाऊन त्यांच्या भूमिकेमध्ये जाऊन मी ते सादरीकरण करायचो. जसं एक वडील असले की, लक्ष्मी काय करतेस ग?
अय्या, मी बाहेरच आहे ना.
अगं मला नाही का तालुक्याला जायचं आहे, मला नाही का ते मुलगा कुठे गेला?
अहो, ते बाहेर शाळेत गेला, शाळेत जात नाही म्हणे. आणि तू नाही का रोज चांगटे टवाळके करत असतो.
ही बाईचा आवाज काढायची, माणूस आवाज काढायचा, मग ते मुलीला आवाज द्यायचा.
अगं ये लक्ष्मी, कुठे आहेस? मम्मी, मम्मी, मी बाहेर खेळते. अगं ये इकडे, तुझे पप्पा बोलावतेस. आणि तू सुदेश कुठे आहे? तो पण बाहेरच आहे ना मम्मी. सुदेश, अरे सुदेश, ये इकडं. होय मम्मी, येतो येतो, मला नाही का खेळायचं आहे बाहेर थोडस, नंतर येतो मी.
अशी करून ते आवाज काढायचे. मग त्या आवाजामध्ये म्हातारा म्हातारी घरामध्ये जायची. मग तिकडून म्हातारा यायचा आणि म्हातारा म्हणायचा,
गुणवंता, अरे गुणवंता, कुठं गेला ते गुणवंता? बाबा सकाळपासून नाही का वावरात नाही. अरे वानेर आहे म्हणते रे, ते गणपत बुडा म्हणून राहिला. अरे जरा वावराकडे जाऊन पाहिजे.
ते बुढा असा म्हणायचा. मग बुडी तिकडून यायची. मग बुडी म्हणायची,
अहो काय लावलं व तुम्ही पायपासून टप्प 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 टप्पर? मी पायपासून बोंबलून राहिली, त्या बुडा कुठं गेला, बुडा कुठं गेला? अहो तू जास्त बोलू नको माझ्या पुढे, जास्त बोलशील तर एका काळीनं तुझे सर्व दात पाडून टाकन. आता माय बाई, आता तोंडात काय राहिले माय बोयक, सारे आता दात पडले ना, आता काय न काही ना माय तोंडात बोट पाडता दाता पाडता.
असं मी एक पात्र त्यामध्ये करायचो.
ही जी मिमिक्री आपण करताय, ही जो आवाज आहे, हा आवाज नैसर्गिक आहे की तुम्ही स्वतःहून वेळेवर बनवता?
आता मला तर वाटते हे आवाज मला नैसर्गिकच आले असेल की शाळेमध्ये गेलो, आता मी ठाणे जिल्ह्यामध्ये जव्हार मोखाडा तलासरीमध्ये गेलो, आदिवासी पाडा आहे, तर तिथे मी शाळेमध्ये गेलो तर मला त्यांनी मग सरांनी मला आवाज काढायला लावलं. तर त्यामध्ये आवाजामध्ये मग सर तुम्ही काही काही वेगवेगळे पशु पक्ष्यांचे आवाज काढून दाखवा. तर मग त्यांना सांगितलं बकरीचा आवाज कसा असतो, मग मांजरीचा आवाज कसा असतो, बोक्याचा आवाज कसा असतो, मांजर करायची, बोक्या करायचा, असे आवाज काढून दाखवायचो. त्यानंतर मग कुत्र्याचा आवाज, असे आवाज काढून दाखवायचो आणि त्यांना खुश करायचो मुलांना की त्यांना शाळेमध्ये प्रवृत्त करायचं.
धन्यवाद सर. हे होते माझ्यासोबत शेषरावजी चव्हाण सर. खरोखर एक कलावंत आहे, परंतु या कारंजा लाडमध्ये आज एक जीवन चांगल्या तऱ्हेने जगतोय. कॅमेरामन हरिचंद चव्हाण सर, मी रामधन जाधव, परिवर्तन न्यूज 24, तालुका प्रतिनिधी दारव्हा.